नमस्कार मित्रांनो, 31 मेच्या प्रोममध्ये अधिपती फॅक्टरीच्या कामातून निवांत होतो आणि त्याला अक्षराची आठवण येते. तो मनात म्हणतो, मास्तरीनबाईला किती वाईट वाटलं असेल. नाही म्हणजे आईसाहेबांचं पण बरोबर आहे, पण मास्तरीनबाईला पण वाटलंच असेल ना की आपण आपल्या नवऱ्याला एवढ्या प्रेमाने भेट दिली आणि त्यांनी तो शर्ट काढून टाकला. नाही नाही, त्यासनी फोन करायला पाहिजे. लगेच फोन करतो आणि समजूत घालतो. तो फोन करतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई काय करता? अक्षर म्हणते, काही नाही. का हो, काय झालं? अधिपती म्हणतो, बरं एक सांगा, तुम्ही दिलेलं गिफ्ट शर्ट आम्ही काय घालू शकलो नाही, याची भरपाई आम्ही कशी करू शकतो हे फक्त सांगा. अक्षर म्हणते, सांगते पण. आता अधिपती तिच्याकडून ऐकण्यासाठी पुन्हा उत्सुक असतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई बोला की. त्यानंतर चारुहास म्हणतो, अक्षरा तू लवकरात लवकर बोल त्याच्याशी. अक्षरा म्हणते, बाबा प्रत्येक गोष्टीला एक वेळ यावी लागते ना. चारुहास म्हणतो, वेळ येण्याची वाट बघू नकोस, वेळ आण. आता मात्र अक्षरा काय कळायचं ते कळून जाते. तुम्हाला काय वाटतं, अक्षराने झटपट प्रपोज करायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.